नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा लाईक ला, ला, करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पोलाच्या गड्डीचा बाजार बा, पाच रुपये ते तेरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव बा, ऐश्वर्य येलो साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या एल्लो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पाला गड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजार भाव साठ रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो लाल झेंडू मोठा वीस रुपये ते पस्तीस रुपये किलो, गुलाब प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे जर्वेरा आठ रुपये ते दहा रुपये प्रतिपंच कार्नेशन पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी दहा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच बोर्डेज टुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभवंत सूर्यफूल पन्नास रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच आज शुभयंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे सोनचापा बाजार भाव दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच आज शोभयवंत स सॉरी सोनचाप्याची आज मार्केटमध्ये विकली आहे दहा पोलाचा पाऊच शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिप्स पन्नास रुपये ती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिपंच आज जिप्स मार्केटमध्ये मार्केटमध्ये विकलेली आहे लिलीबंडल चार रुपये ते पाच रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट वाईट शेवंतीची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे स्टॅटस बंच चार रुपये ते पाच रुपये प्रतिबंच आज स्टॅटस व्हाईट स्टॅटस गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा पौर्णिमा येलो शेवंती पौर्णिमा पिवळी सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच तीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब क्वालिटीनुसार मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजारभाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद